नवरात्रीचे नऊ रंग 2025. 22 सप्टेंबर, दिवस पहिला, वार सोमवार, रंग पांढरा. 23 सप्टेंबर, दिवस दुसरा, वार मंगळवार, रंग लाल. 24 सप्टेंबर, दिवस तिसरा, वार बुधवार, रंग निळा. 25 सप्टेंबर, दिवस चौथा, वार गुरुवार, रंग पिवळा. 26 सप्टेंबर, दिवस पाचवा, वार शुक्रवार, रंग हिरवा. 27 सप्टेंबर, दिवस सहावा, वार शनिवार, रंग राखाडी. 28 सप्टेंबर, दिवस सातवा, वार रविवार, रंग केशरी. 29 सप्टेंबर, दिवस आठवा, वार सोमवार, रंग मोरपंखी. 30 सप्टेंबर, दिवस नववा, वार मंगळवार, रंग गुलाबी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.